नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Camp या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून साधारणतः 11 प्रशिक्षण केंद्रावर जवळजवळ 4000 पोलीस वेटिंगवरील उमेदवारांचे मूलभूत प्रशिक्षणासाठी उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहेत. ट्रेनिंग सोपी असते का अवघड असते हे आपण या व्हिडिओमध्ये अगदी प्रशिक्षणाच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत कशी ट्रेनिंग असते हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. ट्रेनिंगसाठी जाणाऱ्या उमेदवारांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. दिलेल्या वेळेमध्ये तुम्ही तिथे पोहोचल्यानंतर सर्वप्रथम तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रे तपासणी होणार आहे. त्यानंतर 2 दिवस तुम्हाला ज्या ठिकाणी ट्रेनिंग करायची आहे त्या ठिकाणची वर्किंग म्हणजे साफसफाई हे सर्व कामे तिथे 2 दिवस करावे लागणार आहे. त्यानंतर सर्व उमेदवार आल्यानंतर 2 दिवसानंतर तुमची ट्रेनिंग स्टार्ट होणार आहे. दिवसभराचा शेड्यूल तुम्हाला वरून आदेशानुसार सकाळी PT होईल आणि दिवसभर तुमच्या फिजिकल मेंटेन राहण्यासाठी प्रयत्न केला जाईल. सकाळचे 5 वाजल्यापासून ते संध्याकाळचे 6 वाजल्यापर्यंत दिवसभरात 4 वेळेस तुमची फॉलोइंग घेण्यात येईल. त्यानंतर तुमचं शरीर हे फिट राहण्यासाठी तुम्हाला उत्तम प्रकारे सकाळी 9 वाजता हा अशा प्रकारचा नाश्ता देण्यात येईल. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला बुधवार आणि रविवार मांसाहारी जेवण देण्यात येईल. सकाळी 9 वाजता नाश्ता झाल्यानंतर दुपारी 12:30 वाजता जेवण देण्यात येईल आणि त्यानंतर लेक्चर असेल. सोबत जाताना तुम्हाला जर भूक लागत असेल तर गूळ आणि शेंगदाणे घेऊन जा. तुम्हाला फक्त 45 दिवस ट्रेनिंग करायची असल्यामुळे कदापि चूक करू नका. जर स्क्वॉडमधील एकानं चूक केली तर अख्ख्या स्क्वॉडला पनिशमेंट भेटते. तुम्हाला फक्त 45 दिवस सोबत राहावायचे आहे. त्यानंतर तुमची भेट होणेसुद्धा शक्य राहत नाही. तुम्हाला तुमच्या डिपॉझिट व्यतिरिक्त 5 ते 6 हजार रुपये खर्च येणार आहे. तुम्हाला तुमच्या वर्दीसाठी किंवा दंड्यासाठी शिरोमणी किट असेल असा व्यतिरिक्त खर्च येतो. 45 दिवस पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी तुमचं 2 प्रकारे म्हणजे आंतरवर्ग आणि बाहेरवर्ग असा पेपर या ठिकाणी तुमचा घेण्यात येतो. त्यानंतर तुम्हाला फायरिंगसाठी सुद्धा शेवटच्या दिवशी नेण्यात येते. अशी 45 दिवसाची ट्रेनिंग पूर्ण संपल्यानंतर तुमची शेवटच्या दिवशी पासिंग परेड होते. तिथे प्रमुख पाहुणे यांना बोलवण्यात येते व तुमची परेड ही पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दुपारून सुट्टी होते. तुम्ही परिपूर्ण MSFमध्ये आल्याची या प्रमाणपत्र एक तुम्हाला देऊन तुम्हाला घरी पाठवण्यात येते. ज्या उमेदवारांचे उद्या जाण्यासाठी या यादीमध्ये नाव आहे त्यांनी सगळ्यांनी जा, कारण तुम्हाला प्रशिक्षणादरम्यान पोलीस सारखे प्रशिक्षणही देण्यात येते, कारण भविष्यातसुद्धा तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. प्रशिक्षणादरम्यान कोणी जर आजारी पडले तर तेथील MSF वरिष्ठ अधिकारी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातात. उद्या जाणाऱ्या संपूर्ण उमेदवारांना ट्रेनिंगसाठी शुभेच्छा. तुम्ही बिनधास्त जा आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या मित्राला शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच MSFबद्दल नवीन नवीन माहिती आपण घेऊन येत असतो. तसेच ज्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे त्यांनी आपल्या ट्रेनिंगची गंमत किंवा मजा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले जे मित्र ट्रेनिंगला जाणार आहे त्यांना तुम्ही ही माहिती शेअर करा. आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.